स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. तर आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षेसाठी काही महत्त्वाचे प्रश्न. तर चला पाहूया. प्रश्न क्रमांक एक, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती आहे? ऑप्शन दिले आहेत A State Bank of India, B Punjab National Bank, C Bank of Maharashtra आणि D H D F C Bank. तर याचं योग्य उत्तर आहे option A State Bank of India. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या शास्त्रज्ञाला अर्थशास्त्राचे जनक मानले जाते? ऑप्शन दिले A Adam Smith, B Lionel, C Alfred Marshall आणि डी यापैकी नाही. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ॲडम स्मिथ. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रातून वाहत नाही? ऑप्शन दिलेत ए लीलावती, बी चंबळ, सी कृष्णा आणि डी गोदावरी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चंबळ. प्रश्न क्रमांक चार, हाडांच्या वाढीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? ऑप्शन दिलेत ए अ जीवनसत्व, बी ब जीवनसत्व, सी क जीवनसत्व आणि डी ड जीवनसत्व. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ड जीवनसत्व. प्रश्न क्रमांक पाच, वातावरणातील तापमान कोणत्या वायूमुळे वाढते? ऑप्शन दिलेत A carbon dioxide, B oxygen, C hydrogen आणि डी नायट्रोजन. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कार्बन डायऑक्साईड. प्रश्न क्रमांक सहा, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन दिलेत A Dhule, B Jalgaon, C Nandurbar आणि डी नाशिक. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नंदुरबार. प्रश्न क्रमांक सात, नरनाळा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? ऑप्शन दिलेत A Akola, B Buldhana, C Washim आणि डी रायगड. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अकोला. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने खालीलपैकी दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा कोणता? ऑप्शन दिलेत A Ahilyanagar, B Nashik, C Pune आणि डी सोलापूर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पुणे. प्रश्न क्रमांक नऊ, आग्रा या शहराला राजधानी कोणी बनवली? ऑप्शन दिलेत A Alauddin Khilji, option B Sikandar Lodi, C Muhammad bin Tughlaq, option D Bahlol Lodi. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सिकंदर लोधी.
प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्राचा किती टक्के भाग दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे? ऑप्शन दिलेत ए नव्वद टक्के, बी सत्तर टक्के, सी ऐंशी टक्के आणि डी पन्नास टक्के. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नव्वद टक्के. प्रश्न क्रमांक अकरा, केपलर या शास्त्रज्ञाचे नियम कोणत्या शास्त्राशी संबंधित आहेत? ऑप्शन दिलेत ए स्थापत्यशास्त्र, बी पदार्थविज्ञान, सी वनस्पतिशास्त्र आणि डी खगोलशास्त्र. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी खगोलशास्त्र. प्रश्न क्रमांक बारा, भारतामध्ये पवन ऊर्जा क्षेत्रात कोणते राज्य अग्रेसर आहे? ऑप्शन दिलेत A Maharashtra, B Tamil Nadu, C Rajasthan आणि डी उत्तर प्रदेश. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तामिळनाडू. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणते व्याघ्र अभयारण्य महाराष्ट्रातील नाही? ऑप्शन दिलेत A Pench, B Ranthambore, C Melghat आणि डी ताडोबा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रणथंबोर. प्रश्न क्रमांक चौदा, कोणत्या शहरास सरोवराचे शहर म्हणून ओळखले जाते? ऑप्शन दिलेत A Raipur, B Sanand, C Jabalpur आणि डी उदयपूर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी उदयपूर. प्रश्न क्रमांक पंधरा, जगातील सर्वात मोठी नदीच्या पात्रातील बेट माजुली हे कोणत्या नदीच्या पात्रात आहे? तर ऑप्शन दिलेत A Ganga, B Brahmaputra, C Yamuna आणि डी गोदावरी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ब्रह्मपुत्रा. प्रश्न क्रमांक सोळा, कोणते पक्षी अभयारण्य आशियातील सर्वात मोठे पक्षी अभयारण्यात गणले जाते? ऑप्शन दिले आहेत A Karnala, B Sultanpur, C Bharatpur आणि डी घाटप्रभा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भरतपूर. प्रश्न क्रमांक सतरा, उजनी हे धरण कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन दिलेत A Bhima, B Godavari, C Narmada आणि डी कावेरी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भीमा. प्रश्न क्रमांक अठरा, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? ऑप्शन दिलेत A Sharad Pawar, B Karmaveer Bhaurao Patil, C Yashwantrao Chavan आणि डी छत्रपती शाहू महाराज. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कर्मवीर भाऊराव पाटील. प्रश्न क्रमांक एकोणवीस, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचा भारतात कोणता क्रमांक लागतो? ऑप्शन दिलेत ए पहिला, बी दुसरा, सी तिसरा आणि डी चौथा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दुसरा.
प्रश्न क्रमांक वीस, जगातील सर्वात मोठे बेट कोणते? ऑप्शन दिलेत A Tasmania, B Greenland, C Iceland आणि डी नॉर्वे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ग्रीनलँड.